आपण कर्तव्य पार पाडत आहोत त्या ठिकाणी काहीतरी कायापालट केलाच पाहिजे या हेतूने काम करीत तेथील शैक्षणिक सुविधेसह इतर बदलाव निर्माण करतात. हदगाव तालुक्यातील विदर्भ हद्दीलगत असलेल्या भानेगाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत सातवीपर्यंत शाळा असून 89 विद्यार्थी, 4 शिक्षक आहेत. येथील 8 महिन्यांपूर्वीच पदभार स्वीकारलेले मुख्याध्यापक SN More यांनी सांस्कृतिक मंचासह विविध शैक्षणिक सुविधेसाठी पदरमोडासह शालेय शिक्षण व्यवस्थापन समितीसह ग्रामपंचायतीला विश्वासात घेऊन शाळेत सांस्कृतिक मंच, विविध उपक्रम राबवित शाळेचा कायापालट केला. शाळेत पाण्याची सुविधा उपलब्ध असल्याने शाळेत परसबाग असून परिसरात हिरवीगार झाडे आहेत. शाळेत शिक्षकांनी नेहमी विविध कार्यक्रमातून भक्तिगीते, प्रार्थना, नृत्य, गोंधळ, देशभक्तीपर गीते, नाटक, एकांकिका, प्रबोधनात्मक शेतकरी राजा नाटिका अशा विविध सांस्कृतिक कलाकृती सादर करून आपल्या विविध कलागुणांचे प्रदर्शन घडविले. शाळेत प्रत्येक विद्यार्थ्यांचा वाढदिवस साजरा केला जातो हे विशेष आहे. शालेय विद्यार्थ्यांमध्ये शैक्षणिक विकासासह शाळेतील विविध उपक्रम व कायापालटाने शाळा आकर्षक ठरत आहे. AS news महाराष्ट्रकरिता नांदेड हदगाव येथून प्रतिनिधी भगवान कदम.
माझे नाव आर्या वाडुणकर. मी आत्ता सातवीत शिकते. आमच्या मोरे सरने आल्यापासनं मंच तयार केलेला आहे. शाळेत परसबाग तयार केले, झाडं लावलेत, फुलांचे झाडं लावलेत, शिस्त लावली, आम्हाला अभ्यास देत होते, प्रगट वाचन घेतलं, इंग्लिश, हिंदी, मराठी.
गजानन पांडे. आमच्या शाळेत मोरे सरांनी आल्यावर परसबाग वगैरे सगळं तयार केलं आहे. आमच्या शाळेत पाण्याची सुविधा सर्व आहे. सरांनी सांस्कृतिक मंच तयार केलेला आहे.
भविष्यकाळामध्ये मला जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा भानेगाव ही डिजिटल करण्याचं माझं प्रथम ध्येय आहे. त्यासाठी मी ग्रामपंचायतकडे तशी मागणीही केलेली आहे, त्यांनीसुद्धा मला आश्वासित केलेलं आहे. हा माझा भविष्यातला एक महत्त्वाचा उपक्रम आहे. डिजिटल झाल्यानंतर ISO मानांकनासाठी सुद्धा मी स्वतःहून प्रयत्न करणार आहे. त्या दृष्टीनं मी माझं काम चालू आहे. त्याचबरोबर सांस्कृतिक मंचावर शेडचं कामसुद्धा माझं नियोजित आहे. ते लोकवर्गणीच्या माध्यमातून किंवा आम्ही सगळ्यांच्या माध्यमातून आम्ही करण्याचा आमचा प्रयत्न आहे. त्याचबरोबर मी माझ्या शाळेमध्ये बाहेरून माती आणून टाकून इथं परसबाग तयार करण्याचं काम केलेलं आहे. त्या परसबागेमध्ये आम्ही विद्यार्थ्यांच्या सहकार्यानं, पालकांच्या सहकार्यानं, आमच्या अध्यक्षांच्या आणि शिक्षकांच्या सहकार्यानं मेथी, पालक, कोथिंबीर, चवळी, मुळा, त्याचबरोबर इतर सुद्धा वेगवेगळे झाडं लावण्याचं आम्ही काम केलेलं आहे.
पाणी पण आहे.